आतू मामा. हे बघा.
Happy birthday, happy birthday पिल्लू.
ऍडव्हान्स मध्ये आमचे मामा हॅपी बर्थडे करायला आले.
रडतो.
त्यांनी घेतलं का रडायला लागतो. हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. म्हण ना, हाय कर ना. इकडं बघून कर माझ्याकडं. इकडं बघ, व्हिडिओमध्ये बघ. हाय कर. हाय कर. करणार नाही. लाडूबाई झोपलेल्या होत्या. झोपलेल्याच म्हणजे आमच्या आवाजानं आता उठते ना त्या पण. त्यांना नाही. हा, झोपू दे रे तिला, इकडे ये. त्यांना पण न्यायचं आहे आता दवाखान्यात परत चेकअपसाठी. आता झोपले आहेत, त्यामुळं जरा शांत आहे घर. आणि आमच्या घरी येणारे आज पाहुणे. पाहुणे कोण येणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर दिसेनच. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला कळणच पाहुणे कोण येणार आहे तर समोर दिसन तुम्हाला. आमची सगळी तयारी झालेली आहे पाहुणे यायची म्हणून. पण झाला वरण, काय भात, त्याच्यात असं मटकीची भाजी, फक्त चपात्या बाकी आहे आमच्या. बाकी सगळं झालंय. हे बघा, आमची गुड मॉर्निंग झाली ती सकाळी. आता परत एक झोप झालेली आहे आमची. आता लय रडायला आला आम्हाला, कारण आम्ही जेवण नाही केलेलं आहे. फक्त झोपच चालली आहे औषध घेतल्यामुळं. नुसती झोप येते औषधानं. आता जायचं आहे आम्हाला चेकअपसाठी परत. पण पाहुणे येऊन गेल्यानंतर जाणार आम्ही. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसनच पाहुणे कोण येणार आहे ते. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. अंशुबाळ, ए अंशुबाळ, अगं बोलणार नाही, आम्हाला राग आलेला आहे. घेतलं नाही उठल्या उठल्या तर कोणीच नव्हतं जवळ त्यामुळं. आणि हे बघा उद्योग, स्वयंपाक करतोय हा. हा तोच राहिला स्वयंपाक करायचा. बाकी सगळी तयारी झालेली आहे, तुम्हाला दिसतच असेल, सगळं आवरलंय. फक्त पोळ्या करायच्या बाकी आहेत. आहे की नाही दादा? श्रीखंड कोणाला खायचं? श्रीखंड वर बघा. ओ महाराणी. आणि शिकायला काही आंघोळ घालता येत नाही त्या हातामुळं. अजून एक दोन दिवस तरी. बघा कसं वाजवतो. ऐ ऐ, वाजू नको ना, वाजू नको ना, बदमाश. मारतो का मला?
हा का? तुला मारू का मी? किती आगाव झाला हा मुलगा बघा फ्रेंड्स. ए बघा, आळस माळस. आंबटची आजी कुठे? आंबटची आजी हा पेढा आणायला गेली. हे बघा, हिला चॉकलेट दिलंय, पेढा आणायला गेली म्हणून. आपल्याला जायचं का नगरला पेढा आणायला? हं? चला, नवीन नवीन फ्रॉक घाला, ड्रेस घाला नवीन नवीन, मग आपण जाऊ. आय घातला? बर, छान दिसती. वाव, सुंदर सुंदर. हे बघा डान्स. दादा डान्स कर, नाच दादा, दादा नाच. आम्हाला काही घरात पसारा आवरलेला आवडत नाही, त्यामुळं आम्ही सतत पसारा करत राहतो, है ना? हां. आमच्या घरी कोण पाहुणे आले तुम्हाला बघायचं होतं या का? रोहिणी, कोमलताई, नमस्कार. तुला आमचं घर कसं वाटलं?
खूप छान.
खूप छान वाटलं का? ही फर्स्ट वेळेस आली. हे बघा इकडं रामभाऊ. मस्त आहे का? बरं, गरीबाचा आता. हे देवांश, हे तर रोजच बघता तुम्ही कार्टून. परी, परी हरवली आता. परी हरवली, गेली इकडं तिकडं, आता जाणार होते. हे बघा. देवांश, ए देवांश, कोण आलं आपल्या घरी? देवांश नाही सांगणार आहे बघा. आपल्या घरी कोण आलं ग? आणखीन? आ? आणखीन? आणखीन कोण आलं? आतू, मामा, मामा पण आले. या काय छोटं कार्टून आलेलं आहे. हाय परी, परी हाय.
नमस्कार कर, नमस्कार, नमस्कार कर बेटा.
नाही करणार, गेली बाहेर. हे बघा.
Happy birthday, happy birthday पिल्लू.
ऍडव्हान्स मध्ये आमचे मामा हॅपी बर्थडे करायला आले.
रडतो.
त्यांनी घेतलं का रडायला लागतो? खूपच रडतो हा. तर घेतला का रडतो?
हो दे इकडे. हां, तर हे बघा, आता मी जातोय वापस. कोमल आहे इथे 15 दिवस. तुम्हाला या चॅनलवर कोमलचे व्हिडिओज बघायला भेटायला थोडेफार. चला वा गाडीत पटकन, चला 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 चला. हां चल, बाय कर, बाय कर बाळा, बाळा बाय कर.
या बाळाला काय झालं?
ही काऊन रडतीये?
आता हे काय विषय?
अरे परी ना बा, तुला मम्मीकडे जायचं ना मम्मीकडे.
नाही, आपण नाही चाललो.
थोड्या वेळानं वापस येतो आम्ही. हा वहिनी, तिला घेऊन जातो मग थोड्या वेळानं.
आणि चला बाय करा, चला बाय करा, बाय बाय. कोणाला? अंशिका.
ए परी, ये बाय. हा, तू थोड्या वेळानं घ्यायला तू परत. हा. आणखी काय आणू?
अंशिकाला दे थोडं, हा?
चिप्स देऊ का? चिप्स, चिप्स, चिप्स.
जायचं नाही, जायचं नाही. हे पाय, हे द्यायला नाही पाहिजे, हे द्यायला तुला. अंशिकाला दे थोडा. हा. हा, हे चिप्स पण घे तर. हे चिप्स अंशिकाला. हा, दीदीला आपल्या. चल बाय बाय कर बाळा.
बाय कर.
Bye bye.
वापस येतो बेटा आम्ही हा.
याचा बड्डे चांगला करा बरं, मोठा. कोणाचा?
दादू.
दादूचा बड्डे आहे का? वा, मस्त. परी.
तुम्ही या म्हणा.
दीदीला मारू नको हा.
या म्हणा.
हा. घ्या.
सगळे या म्हणा वाढदिवसाला.
जरा. चला, बाय बाय, निघतो आता.
Bye bye.
हा, अरे.
जेवण केलं?
जेवण नाही केलं. केलं ना.
चला तरी निघलेले.
बाय परी.
परीन कोमलताई इथंच आहे, बाकी सगळे चालले.
परी, मला फोन करा हा. हा, व्हिडिओ कॉलवर सांग मम्मीने मारलं तर.
या काय रडूबा. अंशिका खेळतीये झोका. तर परीचे पप्पा ते गेलेले. अंशिकाचं चालू आहे झोका खेळणं. आणि मला तर हो, तुझे पप्पा ऑफिसला गेले. आणि मला सर्दी झालेली आहे, त्यामुळे थोडासा आवाज पण येत असेल, तर थोडा ॲडजस्ट करून घ्या. आमचं चालू आहे झोका खेळणं. आज आहे नागपंचमी, तर नागपंचमीच्या सगळ्यांना शुभेच्छा आमच्याकडून. अरे पडशील पडशील. हे बघा, देवांश देतोय झोका. अरे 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 अरे, पडली का? पडली का तू? पडली परी? ए परी. अगं ती घरातच बसली, ते बाहेर आवाज येतो, तिला भीती वाटते आवाजाची, त्यामुळे घरातच बसली ती. ती काय बाहेर आहे ना. हे बघा, ही बघा बसली. ही आगाव बाई आमची. हाय परी, ये ना. तिला भीती वाटते, त्यामुळे ती येत नाही बाहेर. आणि ह्या बघा चिमण्या पकडायला चाललाय. ओय कार्टून, ओय कार्टून, ओय कार्टून, चिमण्या तुझ्या हाती लागत्यान का खरंच? मुंग्या चावत्यान, चला घरी. हे बघा परी रडतीये, ती मला ह्या झोक्यात बसायचं, पण अंशिका उतरली तरी पण ती बसाना, नाही बसायचं म्हणती, उतरली ती तर ती रडायला लागली. काय झालं काय की तिला झोक्यासाठी रडती. आता घरात तिला झोका बांधू दुसरा. ही बघा, ही पण रडायला लागली, हिला उतरवलं तर.
तिकडे गेला ना तो, बघ ना. हाय कर ना. आपल्या घरी कोण आलं ग? हा, दाखव ते हाताचं दाखव, फ्रेंड्सला दाखव. ह्या का अशी थांबा. शिकाच्या हाताला सुईच्या यानं किती हे झालं पूर्ण असे. हे बघा, दाखव, हे दाखव, हे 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 बघा, पूर्ण सुई लावलेली होती हाताला. काल काढून आलो आम्ही ती सुई. सॉरी सॉरी सॉरी, हात नको लावू म्हणते ती, त्रास होतो हात लावल्यावर. कापून टाकली ना. ड्रेसिंग केली ती, आजच ड्रेसिंग खोलली आणि आंघोळ केली, आंघोळ वगैरे घातली तिला, तर फ्रेश झाली जरा. Thank you. हा, खेळतीये ना. आणि हा बघा, हा एकटाच खेळतो. ओय, मुंग्या चावतील ना, इकडे ये लबाडा, मुंग्यात जाऊन बसतो. आपल्या घरी कोण आलं ग? जोरात सांग. आणखीन अजून कोण आलं? आतू. आत्तू आली आमच्या घरी. ते एकदम खुशी खुशी वातावरण आहे आमच्या घरी, आहे की नाही? हा, पट्टी काढली ना. Thank you. आणि ओय, इकडे ये हिरो. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मला सर्दी झालेली आहे, त्यामुळे माझा आवाज थोडासा वेगळा येत असेल तुम्हाला, तर थोडं ॲडजस्ट करून घ्या. हां, दाखवली बघ. बाय कर, बाय.